हे दोन कागदपत्र काढा व 15,000 मिळवा. लाडकी बहीण योजना. जर मी बोललो तर मी तुला माझे आणि चंद्राचे दर्शन करीन. लाडक्या बा बनिना 1500 वरून 2100 फॉर्म आम्ही देतो किंवा मी कुठे महाराष्ट्राची मुले घोषित करू. बहिणीसाठी 24 तारखेला निवडणूक झाली. नोव्हेंबरमध्ये 10 नवीन घोषणांची अंमलबजावणी होणार का? खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मीटिंगमध्ये के आहे, मुलगा काय बहीण आहे. मासिक नफा दर 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार तर घर बसल्या 2100 रच पगारही फक्त कागदपत्रे आणि कागदपत्रे काढा. टोमणे मारणारे पत्र डी कारण 20 ला मतदान 23 आपण बाहेर काढले किंवा नियोजन केले आहे. टोमणे मारणे हा एकमेव मार्ग आहे. तू आज पेपर काढ, त्यात गारडी वध सुरू झाली आहे. प्रत्येक घराचे बिलही कमी होणार आहे. बलात्कार 30% कपात पातळी 25,000 महिलाला पोलीस नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी 2100 एफ पगार अधिक तुमचा विमा म्हणजे विमा तुम्हाला फार्मसीमधून पैसेही मिळतात. अशी नवीन योजना जाहीर करण्याची गरज नाही केली. वचननामा जाहीरनामा घोषित महायुतीचा जो कोल्हापुरातील प्रसिद्ध केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ना देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या महाआघाडीने दिलेले वचन मोडले आहे. नामा जाहीर केला आणि यम प्रचंड बडे 24 नोव्हेंबर रोजी घोषणा होणार आहे. त्या निवडणुकांचीच अंमलबजावणी होईल. त्यासाठी काही कागदपत्रे आहेत आणि काही योजनाही आहेत. नव्याने सुरुवात केली पण त्यासाठी काही पेपर पत्र सोबत असणे आवश्यक आहे, कारण घोषणा होताच महिलांना मारले गेले. गर्दी जागी येईल आणि वाढ सुरू होईल. यामुळे तुम्ही पेपर काढा. नवीन योजना आहे, काही अर्ज भरावे लागतील. तुम्हाला हवा तो आठवडा मिळेल. फक्त कागदपत्रे का आहेत, मला टोमणे काढावे लागतील, तुम्ही समजून घ्या. घ्या, नाहीतर लाभ मिळणार नाही. ओव्याच्या महायुतीची संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्यांनी कोणती घोषणा केली आहे. त्या ठिकाणी महिलांसाठी शेतकरसा सामान्य माणसालाही पैशाचे महत्त्व कळते. सगळ्याची कमतरता कशी असेल, भावना कमी होईल आणि घोषणा केली जाईल जी टोमणे पूर्णपणे आणि पूर्णपणे अंमलात आणले जातील. तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे किंवा कारण पेपर तुम्हाला टोमणेपासून दूर ठेवण्यासाठी काही गोष्टी. टोमणे मारण्याचे कारण म्हणजे म्हातारे होणे. निवडणूक येताच आचारसंहिता लागलीच पूर्ण होईल आणि गोष्टी लगेच अंमलात येतील, पण त्या तुम्ही तुमचे अर्धे काम आधीच केले आहे. पूर्ण तपशीलवार ज्ञान आणि वय पूर्ण हवे आहे. वायो अधिकाधिक शेअर करत राहा. तू एकटीच आहेस, बाकीची नाही बाई. आठवडा झाला म्हणून पैसे मिळत नाहीत. त्यामुळे यांच्याकडे येणारे कागदी पत्र 100 झाले आहे. नियोजन सुरू करण्यासाठी तुम्हाला काही विशिष्ट कावळे लागतील. असे होते की तो राज्यात येतो किंवा राज्य सुरू करतो.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुतीने झाली की निवडणुकीचा प्रचार केला, उद्घाटन केले, कोल्हापूर जाहीर सभा, काम खूप जड जाईल असे सांगून मग
Tyree as declaration sentence heart and declaration.
प्रत्येक पक्ष तसे जाहीर करतो. त्यात लिहिले आहे की आम्ही निवडणुकीनंतर काय करणार, आम्ही कोणती नवीन योजना ठरवणार, महाआघाडीचे सरकार असेच सुरू करू. तुमचा मुलगा मुख्यमंत्री एकनाथ किती आहे? शिंदे यांनी जाहीरनाम्याचे वाचन केले. असे म्हणतात की सक्त हा अर्धा मुलगा आणि बहिणीसारखा असतो. खूप चांगली बातमी आली आहे. चांगली बातमी अशी आहे की तो कोणताही आठवडा असो, तो दिवस 30 आहे. केली जाणार आहे. त्यासाठी काही पेपर येणार आहेत. यास दुसरे गाणे लागेल. मला आशा आहे की आणखी काही आहे. ती एक निवडक महिला आहे, तिला 2100 रुपये पगार मिळतो. विमा कवचमध्ये विमा काम्स म्हणून तुम्हाला माहिती आहे, दवाखान्याचा खर्चही जास्त होईल. कागदी पत्र नाही, फक्त 25,000 लक्षात ठेवा. महिलांची पोलीस कर्मचारी म्हणून भरती होणार आहे. कॉल येत आहे, प्रमोशन सुरू झाले आहे, तपशील येत आहे. 5 नोव्हेंबर रोजीला कोणते कागदी पत्र समजले? पदोन्नतीचा कालावधी सुरू झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजेच 10 महत्त्वाचे घोषणा केले. गोठवते घोषणा जे झाल हे सर्वसामान्यांसाठी शेतक्यासारखे आहे. वीज बिल्ला ही खूप आनंदाची बातमी आहे. गॅस, पेट्रोल, डिझेल एफ संदर्भात बातमी आहे. या संदर्भातही खूप आनंदाची बातमी आहे. वृद्धापकाळ पेन्शन नक्कीच आली आहे. विषयाबाबतही पहिली घोषणा 10 घोषणा मधला सगळ्यात प्रथम केल्या जो मुद्दा आहे तो स्त्रियांचा आणि शेवटचा आहे. महिलांसाठी गुन्हे केवळ कागदी आहेत. आचरण वाढल्यामुळे कोणते पत्र लिहावे? संहिता ताबडतोब पूर्ण केली आणि लगेचच तू या पेपरला पत्र मागणी असू शकते आणि कदाचित आपण तुम्ही अजूनही काही फॉर्म गमावत असाल. माझ्या मित्रा, तू तुझा आठवडा वाढवण्यासाठी काय करतोस? मुलगी, बहीण. अनुदान 1500 पर्यंत वाढवा प्रत्येक गरीब लोकांची. दुसरी घोषणा म्हणजे गरीब लोक फक्त अन्न आणि निवारा सोडून देतात. तुम्ही मुलगी किंवा बहिणीप्रमाणे 15,000 फॉर्म कराल का? पगार असेल तर तो खाणीसारखा असतो आणि तो संरक्षक कवच असतो. आरोग्य हे फार्मसीच्या खर्चासारखे आहे. परिमाणांनुसार समान चिलखत कसे बनवायचे पत्र. शेवटी अतिरिक्त नवीन योजना आहे. वृद्धापकाळ निवृत्ती वेतनधारक वृद्धावस्था स्त्रिया असतील आणि वृद्ध पुरुष असतील पेन्शन हो 1500 ते खेल. आता तयार केलेला तिसरा प्रश्न येतो लाईट बिलाच्या संदर्भात. भरपूर लाईट बिल असेल. पाणीटंचाईबाबत मोठी घोषणा. 24 तारखेपासून पेपर्सची अंमलबजावणी होणार आहे. पत्र फक्त एक अक्षर आहे, ते का येत नाही? क्रुसिबल हे जीवनासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींचे जन्मस्थान आहे. तुम्ही सफरचंद तेल आणि गोड पीत असाल. मुख्यमंत्री एकनाथ यांच्या अनमोलपणाबद्दल भ्रमनिरास झाला आहे. शिंदमाळाचा भाव कसा स्थिर करावा की महागाई नियंत्रणात आणखी वाढ होईल? प्रयत्न करील. आनंदाची वृत्त स्त्री पोलीस दलात 25,000 महिलांची भरती होणार आहे. 25,000 महिलांची भरती होणार आहे.
महिला पोलिसांच्या उत्पन्नामुळे सुरक्षा वाढली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या आनंदाची बातमी येते. महिलांनी 15 हज फॉर्म कसे परिधान करावे? कागदी पत्र शेतकरी कर्जमाफी शेतकरी सन्मान योजना दरमहा रुपया 2100 पर्यंत अनुदान. जेव्हा तुम्ही गावात असता तेव्हा तुम्ही आरामदायी असाल. 45 बावर रोडवरील पाणंद रस्त्यावर हजगाव अंगणवाडी सेविका त्यांच्या वाटेवर आहेत. त्यांच्या मूल्यातील वाढ नक्कीच मोठी असेल. आनंदाची वार्ता कोणी असते एक घरी व्हिसा इस्टे व्हिसा बिल येत असत तर किंवा व्हिसा बलात 30 कट असतील, याचा अर्थ तुमच्याकडे फक्त अर्धा प्रकाश आहे. 2100 रुपये बिल आणि कपात करू ते फक्त 1500 रुपये येतील. म्हणजेच प्रत्येक घरात मी बलात्कार करीन. कदाचित ते सौर आणि नूतनीकरणक्षम ऊर्जेने भरत असेल. सौर ऊर्जेशी संबंधित योजना असू शकते का? शेतकर का आहे याचे कारण तुम्ही पाहू शकता. ते शेतमालाची मूळ किंमत आहे. तया 20 अनुदान द्या. 25 लाख लोकांना रोजगार, बांधकामासाठी 10 लाख विद्यार्थी हज शिक्षण पगार आणि सरकार 100 दिवसांच्या झोपेनंतर दृष्टी महाराष्ट्र 29 बाबत कोण आहे अंगणवाडी सेविका की आशा? मोलकरणीला 2100 पगार दिला जाईल, त्यांना विमा संरक्षण दिले जाईल. सरकारने कागदपत्रे सादर करत राहावे. येना या 10 आंचन हई ऐसे म्हणाले की पिक्चर ट्रेलर अजून बाकी आहे, तपशीलवार घोषणा येईल ते आप चॅनेल टाकू, तुम्ही फक्त पेपर तयार ठेवा. मी तुझ्यासाठी पत्र का तयार करू? येण्याची योजना असेल आणि महिला विमला येतील. हे संरक्षक कवच अगदी सारखेच आहे. जे काही आहे ते येणारच. हेच खरे आशा सेवक अंगणवाडी सेविका 15,000 वध शेतकरी आसल दर 15,000 वर्षाला 20 बिल असेल दर कपाट. यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्डच्या अर्धी रक्कम भरू शकता. आधार कार्डमध्ये पत्ता गहाळ असल्यास अपडेट कसा करावा? कृपया तुमचा फोटो अपडेट करा. शिधापत्रिकेतील योग्य तपशील अपडेट करा. रेशन कार्ड हे मुख्य कागदपत्र आहे, तसे असल्यास कृपया आधार लिंकिंग साफ करा. एसएल बँकेकडून आधारमध्ये अपडेट करणे. आपका पट्टा बादल एसल पट्टा नाव चेंज. मी तुला टोमणे मारीन, कारण काय असेल? सरकार काही योजना काय करते आणि त्याला कुष्ठी तारी लवत मित्ते मुक्ते कदाचित 20 तारखेपूर्वी असे म्हणता येईल. केला असेल तर प्लॅन देऊ शकतो. त्यामुळे तूज आज ताबडतोब आज या ठिकाणी काम करा, अन्यथा काय होईल? मग त्यांनी तारीख लावली आधी की या तारखेला मला टोमणे मारणारा तूच असावा. तुमचे Aadhaar card, ration card, PAN card, bank खाते किंवा बँक खात्याशी संबंधित सर्व काही आधार आणि पॅन सक्रिय करणे आणि लिंक करणे. कार्ड आधारशी लिंक केल्यास ते योग्य आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि तुम्ही ते ऑनलाईन करू शकता का? त्याचे eKYC करा आणि अशा गोष्टी करा. तू मला टोमणा मारतोस आणि माझ्याकडे तुझ्यासाठी ही योजना आहे. या अपडेटचा निश्चित फायदा होऊ शकतो. चॅनेलची सदस्यता घेतल्याबद्दल धन्यवाद.